शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, खास करून बातमी शेतकऱ्यांच्या कामाचीच या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांसाठी कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी घेऊन आलेलो आहे. होय मित्रांनो, आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे मार्केट आपण बघूया. त्याचबरोबर सर्वांसाठी शेतकऱ्यांसाठी मान्सूनबाबत एक आनंदाची बातमी पण घेऊन आलेलो आहे. दोन्ही बातमी बघू. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. एकदा मान्सूनची बातमी, लगेच कांद्याचे बाजारभाव. मित्रांनो, राज्यात यंदा वेळेआधीच दाखल होणार मान्सून. विदर्भ मराठवाड्यात 30 मेपर्यंत उष्णतेची लाट सदृश्य स्थिती. मान्सून प्रगतीपथावर असून निम्मे बंगाल उपसागर क्षेत्र तसेच श्रीलंकेचा भूभाग दोन मान्सूनने हिश्श्याने काबीज केले आहे. मान्सूनचे आगमन 31 मे दरम्यान केरळात तर 10 जून दरम्यान मुंबईसह कोकणात तर 15 जून दरम्यान कोकणातून सह्याद्रीचा घाटमाथा ओलांडून नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्यात तसेच मराठवाडा विदर्भात होऊ शकते. दरम्यान विदर्भ मराठवाड्यात 30 मेपर्यंत अवकाळीचे वातावरण निवळून उष्णतेची लाट सदृश्य स्थिती कायम राहील. मान्सूनची बंगाल शाखा कदाचित लवकर सक्रिय होऊ शकते. तसे झाल्यास सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी व लगतच्या जिल्ह्यात मध्य महाराष्ट्र व खानदेशपेक्षा मान्सूनचे आगमन तेथे अगोदर होऊ शकते. जूनच्या पहिल्या आठवड्यातील मान्सूनच्या घडामोडीवर हे सर्व अवलंबून आहे. बहुतांश भागात अवकाळीच्या स्थितीबरोबरच 1 जूनपर्यंत उष्णता सदृश स्थिती कायम राहील. रेमल चक्रीवादळ आज धडकण्याची शक्यता. मित्रांनो, रेमल चक्रीवादळ बंगाल किनारपट्टीवर धडकण्याची शक्यता. वळूया मित्रांनो कांद्याच्या बाजारभावाकडे. पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उन्हाळी कांदा 19,000 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2000 गेला. राहुरी वांबोळी उन्हाळी कांदा 3413 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2000पर्यंत जाताना दिसत आहे. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा 10,100 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2016पर्यंत भाव जाताना दिसत आहे. नाशिक येथे उन्हाळी कांदा 5405 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2251पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. नगर या ठिकाणी उन्हाळी कांदा 29,271 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2100 रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. शेवगाव येथे 1730 नग कांद्याची आवक होऊन नंबर 1 जातीच्या कांद्याला 2000पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. वाई या बाजार समितीमध्ये 15 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2200 रुपयापर्यंत कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर सांगली फळे भाजीपाला 3067 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2150पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. पुणे पिंपरी या ठिकाणी 10 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती बारामती, लाल कांदा 881 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर कराड 150 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती सोलापूर, लाल कांदा 15,814 क्विंटल कांद्याची आवक होऊन 2500 रुपयापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. त्यानंतर कोल्हापूर 5730 707 क्विंटल आवक होऊन 2600 रुपयापर्यंत कांद्याला मार्केट मिळताना दिसत आहे.